जय हिंद मित्रांनो. महारथी करिअर अकॅडमी या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण जे अगोदर विचारलेले प्रश्न आहे, पोलीस भरतीमध्ये विचारलेले जे प्रश्न आहे त्याचा सराव आपण करून घेत आहोत. ठीक आहे, असे प्रश्न जे 3 वेळेस किंवा 3 पेक्षा जास्त वेळेस विचारलेले आहेत, म्हणजे खूप वारंवार विचारलेले आहेत आणि प्रत्येक वेळेस परीक्षेमध्ये असे प्रश्न जे विचारले जातात आणि पुढच्या परीक्षेत सुद्धा विचारू शकतात, अशा प्रश्नाचा आपण सराव आज करून घेणार आहोत. ठीक आहे, तर चला पहिला प्रश्न. तर मित्रांनो, प्रश्न बघून तुम्ही समजलं असेल की आजचा टॉपिक काय आहे. बघा, कसोट्यावर आधारित. आता हा जो कसोट्या नावाचा जो टॉपिक आहे, ठीक आहे, तो आपल्यासाठी सगळ्यात जास्त महत्वाचा आहे. म्हणजे कसोट्यावर विचारलेले प्रश्न खूप जास्त प्रमाणात आपल्याला, म्हणजे खूप जास्त प्रमाणात जर प्रश्न कशावर विचारले जातात तर ते कसोट्यावर विचारले जातात. ठीक आहे, बघा <clears throat> तर पहिला प्रश्न आपल्याला काय सांगितलेला आहे की खालीलपैकी कोणत्या संख्येला 2 ने भाग जातो. ठीक आहे, आता बघा, आता याच्यासाठी आपल्याला 2ची कसोटी माहित पाहिजे. आता भाग जातो म्हणजे काय, भाग जातो म्हणजे काय, समजा मी जर एक संख्या घेतली 25, ठीक आहे, लक्षात घ्या, आणि मला जर 25 ला 2 न भाग द्यायचा आहे, 25 ला 2 न भाग द्यायचा आहे, मग मी 25 ला 2 न भाग देईन. बघा, बे एक बे, बाकी उरले 0, वरून आले 5, बे दुने 4, बाकी उरला 1. ठीक आहे, आणि 2 न 1 ला काय होतो, भाग जात नाही. मग आता बघा, 2 न 1 ला भाग जातो का नाही, आणि बाकी किती उरला, 1 उरला. बाकी 1 उरला म्हणजे ह्या संख्येला 2 न भाग जात नाही, ह्या संख्येला 2 न भाग जात नाही. भाग 2 ने भाग केव्हा जातो किंवा कोणत्याही संख्येने भाग केव्हा जातो, जेव्हा बाकी 0 उरतात. ठीक आहे, जेव्हा बाकी 0 उरतात तेव्हा त्या संख्येला भाग जातो. ठीक आहे, मग या 2 न 25 ला भाग गेला नाही. मग आता लक्षात घ्या, मग याच्यासाठी आपल्याला प्रत्येक वेळेस आपण भाग करत बसणार आहे का? समजा पहिली संख्या हिला भाग देणार, बाकी उरतंय का नाही बघणार, त्याच पद्धतीने 26 17 ला भाग देणार, बाकी उरतंय का नाही बघणार, त्याच पद्धतीने 25 18 ला भाग देणार, बाकी उरणार आहे का नाही बघणार आहे. ठीक आहे, ह्या गोष्टी आपल्याला करायची आवश्यकता नाही. मग ह्या गोष्टी आपण टाळाव्या किंवा आपल्याला लवकरात लवकर उत्तर यावं म्हणून आपल्याला सगळ्यात महत्वाचे असतात कसोट्या. मग ह्या कसोट्या जर आपण पाठ केल्या तर आपलं उत्तर काय होतं, लवकरात लवकर निघून जातं. ठीक आहे, मग आता बाबा नक्की 2ची कसोटी काय, लक्षात घ्या, 2ची कसोटी काय, मी याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ टाकणार आहे, पण सध्या लक्षात घ्या. बघा, 2ची कसोटी काय आहे, जर शेवटी 0 2 4 6 8, लक्षात घ्या, शेवटी म्हणजे काय, एकक स्थानी. ठीक आहे, एकक स्थानी, एकक स्थान तुम्हाला माहितीच असेल. ठीक आहे, जरी माहित नसलं तर लक्षात घ्या, शेवटचा अंक, शेवटचा अंक काय पाहिजे, 0 2 4 6 8 यापैकी जर एक अंक असेल, म्हणजे एक तर 0 पाहिजे किंवा 2 पाहिजे किंवा 4 पाहिजे किंवा 6 पाहिजे किंवा 8 पाहिजे, जर याच्यापैकी एक अंक असला तर त्या संख्येला नक्कीच 2 न भाग जातो. ठीक आहे, मग लक्षात घ्या, इथं 3 आहे, इथं किती आहे, 3 आहे, मग 3 आहे म्हणजे भाग जाईल का, नाही जाणार. त्याच पद्धतीने किती आहे, 7 आहे, म्हणजे भाग जाईल का, नाही जाणार. बघा इथं किती आहे, 8 आहे, म्हणजे हो या संख्येला भाग जाईल. आणि इथं किती आहे, 1 आहे, म्हणजे या संख्येला भाग जाईल का, तर नाही जाणार. ठीक आहे, बघा मग लक्षात घ्या, आपल्याला कधी कधी विचारले खालीपैकी कोणत्या संख्येला 2 ने भाग जातो, हा प्रश्न विचारलेला प्रश्न आहे. मग आता आपल्याला किती सोपा प्रश्न होता बघा, लक्षात घ्या, इतका सोपा प्रश्न जर तुमच्या कसोट्या पाठ नसत्या तर तुम्ही काय केलं असतं, जास्त वेळ लावला असता, कारण तुम्हाला बघावं लागलं असतं या संख्येला भाग जातो नाही, या संख्येला भाग जातो नाही, या संख्येला भाग जातो की नाही, या संख्येला भाग जातो नाही. ठीक आहे, पण 2ची कसोटी सोपी आहे, त्याच्या व्यतिरिक्त 3ची कसोटी असेल, 5ची असेल, 4ची असेल, त्यानंतर 8ची असेल, 9ची असेल, सगळ्या कसोट्या आपल्या पाठ पाहिजे. ठीक आहे, जवळजवळ 15 पर्यंत आपल्याला कसोट्या पाठ पाहिजे, 15 पर्यंत आपल्याला कसोट्या माहीतच पाहिजे, जेणेकरून आपण काय होतो, आपलं जे उत्तर आहे ते लवकरात लवकर आपण काढू शकतो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. तर मित्रांनो बघा पुढचा प्रश्न काय दिला, खालीलपैकी कोणत्या संख्येला 3 ने भाग जातो. आता सगळ्यात पहिले आपण काय बघितलं, 2 ने भाग जातो. ठीक आहे, आता काय बघू, 3 ने भाग जातो. ठीक आहे, आता बघा एक एक प्रश्न असाच घेऊ, 2 ने भाग जाणारा, 3 ने भाग जाणारा, 4 ने, 5 ने, 6 ने, 7 ने. ठीक आहे, जे प्रश्न आतापर्यंत विचारलेले असे जे प्रश्न असतील ते प्रश्न आपण अगोदर काय करू, सराव करण्याचा प्रयत्न करू. बघा प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे, खालीलपैकी कोणत्या संख्येला 3 ने भाग जातो. आता आपण पहिले काय विचारलं तर 2 ने भाग जातो, आता काय विचारलं 3 ने भाग जातो. आता बघा 3 ने भाग जर 2 ने भाग कसा होता आपला लक्षात घ्या, 2 ने भाग जर दिला होता आपण म्हणजे 2 ने 2ची जी कसोटी आहे त्यामध्ये काय सांगितलं, शेवटचा अंक 0 2 4 6 आणि 8 पाहिजे, बरोबर. मग आता आपलं काय 3ची कसोटी, मग आता 3ची कसोटी काय राहील, 3ची कसोटी काय राहील, जर शेवटचा अंक 1 3 5 7 9 असेल तर त्या संख्येला 3 ने भाग जातो असं राहील का नाही. मग काय राहील, जर संख्याची बेरीज, संख्येची बेरीज बघा, संख्येची बेरीज जर केली, संख्येची बेरीज म्हणजे कसं लक्षात घ्या. बघा पहिला समजा एक ऑप्शन घेऊ आपण, शेवटचं ऑप्शन काय सांगितलं, संख्येची बेरीज. मग संख्येची बेरीज म्हणजे काय बघा, हे काय घेतलं 14 65 घेतलं. संख्येची बेरीज म्हणजे काय, या ज्या संख्या दिल्या या सगळ्यांची करायची बेरीज. मग कशी करणार, 1 अधिक 4 अधिक 6 अधिक 5. ठीक आहे, मग बघा 6 4 10 5 आणि 1 7, टोटल किती झाले 16, टोटल किती झाले 16. दोन अंकी आली त्यांची परत बेरीज करायची, 6 आणि किती होत्या म्हणजे 1 अधिक 6 किती होत्या 7. आता बघा 3च्या पाड्यामध्ये 7 आहे का, किंवा 3 न 7 ला भाग जातो का, नाही जात. मग जर 3 न 7 ला भाग नाही जात तर ह्या पूर्ण संख्येला 3 ने भाग जात नाही, म्हणून सर ही काय झाली आपली संख्या कॅन्सल झाली. परत सांगू 3ची कसोटी, जर संख्येचे बेरीज जी संख्या दिली असेल त्यांची बेरीज करायची, दोन अंकी आले परत बेरीज करायची, आणि जर येणारं उत्तर हे 3च्या पाड्यामध्ये असेल किंवा 3 ने भाग जाणार असेल तर त्या संख्येला 3 ने भाग जातो, आणि जर जात नसेल तर त्या संख्येला 3 ने भाग जात नाही. ठीक आहे, मग आता हे परत लक्षात आलं, शेवटचं उत्तर नाही, त्याच पद्धतीने करू. बघा 6 4 10, 10 9 किती होईल, किंवा 6 4 10, 10 10 किती होईल 20, 20 म्हणजे दोन अंक आले तर उत्तर किती येईल 2, 2 अधिक 0 किती होईल 2, 2 ला 3 भाग जातो का नाही जात, म्हणजे ही सुद्धा आपलं काय होईल उत्तर नाही. ठीक आहे, पुढे आलो बघा 6 4 10, 8 आणि 1 9 किती झाले 19, दोघांना मिळून किती आले 10, 9 आणि किती झाले 10. उत्तर आहे का नाही, कारण 10 ला सुद्धा 3 न भाग जात नाही. मग पहिलं आपलं उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, कारण तिन्ही कटले म्हणजे एकच उत्तर आपलं बरोबर असणार आहे. पण समजा हे पण आपलं नाहीये तर मग आपण कसं करायचं बघा, 1 अधिक 4 अधिक 6 अधिक 7, 6 4 10, 7 आणि 1 8 किती झाले 18, 1 अधिक 8 बरोबर किती झाले 9, आणि 3 3 किती होतात 9 होतात, किंवा 3च्या पाड्यामध्ये 9 येतात, म्हणून सर हे उत्तर काय आपलं बरोबर आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न घ्या.
तर बघा पहिले आपण बघितलं 2 ने भाग जाणारी संख्या, ठीक आहे. म्हणजे एक प्रश्न घेतला जे 2 म्हणजे 2च्या कसोटीवर विचारलेला प्रश्न होता, ठीक आहे. त्यानंतर त्याच्यानंतरचा प्रश्न घेतला तो 3च्या कसोटीवर विचारलेला होता आणि आता त्याच्यानंतरचा प्रश्न घेतला आपण 4च्या कसोटीवर विचारलेला प्रश्न. हा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. आता बघा त्याच्यामध्ये काय सांगितलं, 4 ने भाग जाणारी संख्या कोणती. आता लक्षात घ्या, 4 ने भाग जाणारी संख्या म्हणजे काय. आता इथे एक गोष्ट तुम्हाला मी समजून सांगतो, ठीक आहे. पहिले एकदा 4ची कसोटी समजून घेऊ, त्यानंतर जी शॉर्ट ट्रिक आहे ती पण समजून सांगतो. बघा 4ची कसोटी, बघा 4ची कसोटी काय आहे, शेवटचे 2 अंक पकडायचे. काय पकडायचे, शेवटचे 2 अंक. मग पकडले बाबा शेवटचे 2 अंक, मग काय करायचं, शेवटचे 2 अंक पकडले, मग आता पुढे काय करायचं, तर शेवटचे 2 अंक पकडल्यानंतर काय करायचं, त्याला 4 न भाग द्यायचं. काय करायचं, 4ची कसोटी ना 4 न भाग द्यायचं. बाबा पकडले शेवटचे 2 अंक पकडले, हा किती आहे 81, बरोबर. आता याला काय करायचं, सॉरी 84 81, किती आहे 81, याला काय करायचं 4 न भाग द्यायचा. ठीक आहे बाबा, त्याला बघू काय उत्तर येतं, 4 2 8, बाकी उरले 0, उरून आला 1, भाग जात नाही म्हणून काय होईल 0, किती झाला 0, किती आला 1 आला. 4 न 1 ला भाग जातो का, नाही जात. मग जर 4 न 1 ला भाग जात नाही, लक्षात घ्या, 4 न 1 ला भाग जात नाही तर ह्या संख्येला सुद्धा 4 न भाग जाणार नाही. ठीक आहे, पुढची संख्या बघू किती आहे 78, किती आहे 78, बरं ठीक आहे, 78 ला भाग देऊन बघू. 78 ला भाग दिला 4 1 4 4 1 4, किती उरले 3. हे भाग तुम्हाला जमायला पाहिजे, ठीक आहे. नसेल जमत तुम्ही अशा पद्धतीनं करू शकता. ठीक आहे, 4 7 8, 4 8 32, 4 ना किती होत्या 36, म्हणजे बाकी किती होत्या 2, आणि बाकी 2 उरत्या म्हणून हे सुद्धा आपल्याला सॉरी हे सुद्धा उत्तर आपल्याला राहणार नाही. ठीक आहे, त्यानंतर पुढची संख्या किती आहे 15 26. आता बघा 26 आहे, 26 ला भाग जातो का नाही, कारण 4 च्या भाग किती आहे 24 आहे, 4 सका 24. ठीक आहे, मग बघा जर 24 आहे तर तिथे सुद्धा बाकी 2 उरले, म्हणजे हे सुद्धा उत्तर आपलं राहणार नाही. ठीक आहे, मग पुढे किती आहे 96, किती आहे 96. लक्षात घ्या, मी फक्त शेवटच्या 2 अंकाला भाग देतोय, शेवटच्या 2 अंकांना. ठीक आहे, मग पुढे किती आहे 96. बघा इथे डायरेक्ट करतो बघा, 96 भागीला 4, 4 1 4, 4 2 8, उरला 1, 4 चौक 16, 16 म्हणजे 16 तून 16 गेले किती उरले 0 उरले. ठीक आहे, किंवा तुम्हाला परत करून दाखवतो बघा, 4 2 8, उरला 1, उरून आले 6, 4 चौक 16, 16 मधून 16 गेले 0, उत्तर किती आलं म्हणजे सॉरी बाकी किती उरले 0 उरले. ठीक आहे, बाकी 0 उरले म्हणून आपण म्हणू शकतो ह्या संख्येला जर शेवटच्या 2 संख्येला जर 4 न भाग गेला तर या संख्येला सुद्धा 4 न भाग जातो, या संख्येला सुद्धा काय होतो 4 न भाग जातो. चला पुढची संख्या घ्या. तर बघा पुढचा प्रश्न काय सांगितला आता. आता बघा हा प्रश्न परीक्षेत अगोदर विचारलेला नाही, परंतु अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला विचारू शकतो. ठीक आहे, 2ची कसोटी आपण बघितली होती, 3ची बघितली होती, त्यानंतर 4ची बघितली, आता आपण 5ची कसोटी बघायची होती. ठीक आहे, पण 5चा प्रश्न मला नाही सापडला म्हणून त्याच्यामुळे काय घेतला हा प्रश्न घेतला. ठीक आहे, बघा आता खालीलपैकी 3 आणि 5 ने भाग जाणारी संख्या कोणती. आता बघा आपल्याला 3ची कसोटी माहिती आहे आणि 5ची कसोटी आपल्याला माहित नाही, मग आपण काय करू सगळ्यात पहिले 3ची कसोटी बघू. आता बघा 3च्या कसोटीत काय सांगितलं आपल्याला, बेरीज करायची आणि भाग द्यायचा, बरोबर, बेरीज करायची आणि भाग द्यायचा. मग बघा 8 आणि 2 10, 10 7 किती होईल 17, 17 आणि किती होईल 18, जर जोडलं किती आहे त्या 9, 9 3च्या पाड्यामध्ये आहे म्हणून या संख्येला 3 भाग जातो. त्याच पद्धतीने पुढे बघा 8 आणि 2 10, 10 आणि 4 किती 14, 14 2 किती होईल 16. 16 जर एक आपसात जोडलं किती होत्या? 7. तर या संख्येत 3 भाग जाईल का? नाही जाणार. पुढे आलो बघा किती आहे? 16 75. आता इथे लक्षात घ्या बघा, 6 6 1 7, 7 7 14, 14 5 किती होईल? 19. 19 ला जर जोडलं किती होत्या? 10. 19 म्हणजे 1 अधिक 9 किती होत्या? 10. 10 ला जोडलं किती होत्या? 1. 1 ला 3 भाग जातो का? नाही जात. म्हणजे ही संख्या सुद्धा आपल्या म्हणजे 3 भाग नाही जात. ठीक आहे, 3 सॉरी 3 भाग या संख्येला सुद्धा 3 भाग नाही जात. पुढे आलो बघा, 8 आणि 2 10, 5 15, 15 ला 3 भाग जातो, म्हणजे या संख्येला 3 भाग जातो. आता परत या, आता बघा या संख्येला 3 भाग जातो, या संख्येला 3 भाग जातो, या संख्येला जात नाही आणि ह्या संख्येला जात नाही. ज्या दोन संख्येला जात नाही म्हणजे ह्या संख्येला आणि ह्या संख्येला जात नाही, त्या दोन संख्या आपण काय करायच्या? सोडून द्यायच्या. का सोडायच्या लक्षात घ्या बघा, कारण आपल्याला काय विचारलेलं आहे? 3 आणि 5 ने दोन्ही संख्यांना भाग गेला पाहिजे. ह्या संख्येला ह्या संख्येला 3 भाग गेला नाही, मग 3 भाग गेला नाही म्हणून आपण काय केलं? या संख्या सोडून दिल्या किंवा या संख्या आपल्या उत्तरामध्ये येत नाही. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्यायसारखी अशी आहे की 3 पेक्षा 5 ची कसोटी सोपी आहे, पण 5 ची कसोटी मला अगोदर सांगितली नव्हती, म्हणून त्यांनी अगोदर मी काय केलं? 3 उत्तर काढून घेतलं. आता बघा 5 ची कसोटी, सॉरी 5 ची कसोटी काय बघा, शेवटचा अंक एक तर 0 पाहिजे किंवा 5 पाहिजे, एक तर 0 पाहिजे किंवा 5 पाहिजे. मग आता 0 आणि 5 कोणते उत्तर दिसतात? आपल्याला नाही, इथं आहे हा, ह्या संख्या काय आलं आपलं उत्तर झालं. ठीक आहे, जर तुम्हाला 5 ची कसोटी अगोदर माहित असते किंवा अगोदर माहित असेल तर तुम्ही लगेच म्हणता 0 किंवा 5 पाहिजे. इथे 0 आहे का नाही? इथे 0 आहे का? हा, जाऊ शकतो किंवा नाही जाऊ शकतो. इथं आहे का? हा, म्हणजे ह्या दोन्हीपैकी एक उत्तर आहे, बरोबर. मग लगेच याची बेरीज करणार, 8 2 10, 4 14 2 16, 16 ला आपण जोडलं किती होतं? 7, 7 ला 3 भाग जातो का नाही? मग हे उत्तर नाही, तर हे काय आपलं उत्तर आहे. ठीक आहे, इतका फरक पडतो जर कसोटी आपल्या पाठ असेल तर. चला पुढचा प्रश्न घ्या. तर मित्रांनो ठीक आहे, आता हा प्रश्न मी तुम्हाला एक होमवर्क साठी देत आहे. ठीक आहे, आता हा प्रश्न होमवर्क साठी घ्या आणि मला सांगा उत्तर मध्ये कमेंट मध्ये सांगा की ह्या प्रश्नामध्ये कोणतं उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, कमेंट मध्ये तुम्ही मला याचं उत्तर सांगायचं. बघा वाटायला सोपं आहे आणि हेच हा जो टॉपिक आहे जितका सोपा वाटत असतो तितका अवघड. ठीक आहे, हा जो एक टॉपिक आहे कसोट्यांचा तो टॉपिक आपल्याला जास्त कन्फ्युज करत असतो, कारण काय माहिती का, आज आपण खूप म्हणजे काय सोपे सोपे प्रश्न घेतले. ठीक आहे, आपण काय करू आता उद्याच्या क्लासमध्ये थोडे अवघड लेवलचे प्रश्न घेऊ, असे प्रश्न जे बऱ्याच जणांना जमले नसेल. ठीक आहे, थोडे हाय लेवलचे प्रश्न घेऊ, बरोबर. बघा आता तुम्ही जर हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल, ठीक आहे, तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं की तुम्ही आत्ताच अभ्यासाला लागलेले आहेत, म्हणजे तुम्ही नवीन नवीन सुरुवात केली आहे की खूप दिवसापासून तुम्ही तयारी करताय, जेणेकरून माझ्या लक्षात येईल की जे मुलं व्हिडिओ बघतात किंवा जे विद्यार्थी व्हिडिओ बघतायत, ठीक आहे, की ते नेमके त्यांची सुरुवात आहे की त्यांनी तयारी अगोदर केलेली आहे, म्हणजे जेणेकरून मी त्या पद्धतीने तुम्हाला शिकवू शकतो. ठीक आहे, म्हणजे जेव्हा मला समजेल की बघणारे जे विद्यार्थी किंवा अभ्यास करणारे जे विद्यार्थी ते नवीन आहे की अगोदर त्यांचा अभ्यास झालेला आहे, या गोष्टी मला समजल्या आहेत, त्यानुसार मी सुद्धा तुमचा पुढचा क्लास घेईल. ठीक आहे, किंवा तुम्हाला जर एखादी टॉपिक जर अवघड जात असेल, एखादा टॉपिक असेल, ठीक आहे, की हा या टॉपिक वरती मला प्रश्न पाहिजे, तर तो टॉपिक मला सांगायचे, त्या टॉपिक वरती मी पुढचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. ठीक आहे.